हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. Snehalata_Sandip या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आमच्या गावातील तेजस्विनी महिला संस्था. या संस्थेच्या मार्फत जी इथे नवरात्रोत्सव सेलिब्रेट केला जातो, त्याची तयारी वगैरे सगळं मी शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मैत्रिणींनो, इथे जी सगळी तयारी तुम्हाला दिसते आहे ती तयारी तुम्हाला कुणामार्फत झालेली आहे, काय तयारी आहे ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघू शकताय तुम्ही, जिथून मी तुम्हाला सुरुवात दाखवलेली आहे तिथून पूर्ण एक चौक आहे, तिथे पूर्ण त्या चौकात पूर्ण लाईटिंग वगैरे हे सगळं केलेलं आहे. त्यानंतर सुंदर असं देवीची स्थापनासुद्धा झालेली आहे. तर ती सगळी स्थापना आणि इथला नवरात्र उत्सव, दसरा वगैरे सगळं हे इथे असलेल्या वंदना ताई तरस यांच्या मार्गदर्शनाखाली चाललेला असतो सगळा कार्यक्रम. तर इथे गणपती उत्सवसुद्धा मोठ्या जल्लोषात सेलिब्रेट केला जातो. त्यानंतर नवरात्रोत्सवात भरपूर इथे कार्यक्रमांचे आयोजन केलेले असते. बघू शकता, हे गहुंजे गावचे सरपंच वगैरे हे सगळी त्यांची कमिटी आहे. त्यानंतर वंदना ताई तरस यांची एक कमिटी आहे. इथे असलेले बरेचसे कामं वंदना ताई तरस यांच्या मार्गदर्शनाखाली होतात किंवा इथे असलेल्या नागरिकांच्या काही अडचणी असतील तर त्यासुद्धा बारकाईने त्या सोडवण्याचा प्रयत्न करतात. तर बघू शकताय, इथे सगळी तयारी ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली आहे. गावातले बरेचसे गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर इथे जे कार्यक्रम आहे त्याच्यासाठी त्या स्वतः इथे जे भाविक दर्शनासाठी येतात, जे कार्यक्रम सेलिब्रेट केले जातात, तर त्यासमोर बसून स्वतःच्या मार्गदर्शनाखाली सगळं करून घेतात. बऱ्याचदा असं होतं की मंडळ स्थापन केलेले असतात पण कार्यकर्ते तिथे हजर नसतात. पण वंदनाताईंचं तसं नाही आहे, त्या स्वतः इथे सगळं हजर राहून सगळं लक्ष देऊन सगळं स्वतः करून घेत असतात. त्यामुळे गोष्टी अतिशय सुंदर होतात. आणि इथे बरेच कार्यक्रम आहेत, लहान मुलांचे कार्यक्रम आहेत, फॅन्सी ड्रेसचा आहे, त्यानंतर पैठणीचा कार्यक्रम आहे, गरब्याचे कार्यक्रम असतात, भरपूर कार्यक्रम घेतले जातात इथे. त्यामुळे संध्याकाळी साधारण 9 नंतर बऱ्याच प्रमाणात गर्दी होते. संध्याकाळी 7:30 वाजता इथे आरतीचा कार्यक्रम ठेवलेला असतो. तर आरतीनंतर इथे जे कार्यक्रमांचं नियोजन असतं त्याप्रमाणे कार्यक्रम घेतले जातात आणि सेलिब्रेट केले जातात. पण आरतीनंतर बऱ्याच प्रमाणात तिथे गर्दी वाढते. त्यामुळे मग मी म्हटलं की आधीच जावं आणि आपला व्हिडिओ शूट करावं, कारण आपल्या गावात जे छान चांगले उपक्रम राबवले जातात हे तुमच्यासोबत शेअर करणं हे खूप गरजेचं आहे. कारण काय असतं ना की बऱ्याच गोष्टी बातम्यांमध्ये आपण बघतो, पण गावात ज्या चांगल्या गोष्टी होतात त्याही शेअर करायलाच हव्यात असं मला वाटतं. तर इथे आमच्या इथे साई मंदिर आहे. तर त्या साई मंदिरात वंदना ताई तरस यांच्या मार्गदर्शनाखाली तेजस्विनी महिला संघ संस्था या संस्थेची देवीची स्थापना केलेली आहे आणि ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे ते.
तर मैत्रिणींनो, या पद्धतीने मी काही रील्स शूट केल्या. त्या रील्स तुम्हाला Sneha_Sandip या आपल्या इन्स्टा हँडलवरती बघायला मिळतील. त्यानंतर देवीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर इथेच असलेल्या साईबाबांच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी आम्ही गेलो. बघू शकता, हे मंदिरसुद्धा अतिशय सुंदर असं आहे आणि इथलं सगळं नियोजन इथल्या गावकऱ्यांचं आणि वंदना ताई तरस यांचं असतं आणि देवीचंसुद्धा पूर्ण नियोजन त्यांचं असतं. तर मैत्रिणींनो, आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमची एक कमेंट, तुमचं एक लाईक आणि तुमचं एक सबस्क्राईब आमचं काम करण्याचं प्रोत्साहन वाढवत असतं. तर बघू शकता, देवीचं रूप अगदी खुलून आलेलं आहे. हे तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये बघितलेलंच असेल तर मला एक कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ते मला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून सांगायचं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघता हे सुद्धा मला नक्की सांगायचं आहे. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. बोलांबे की जय.